नमस्कार मित्रांनो, मी महेश पाटणी, सुहास सांगळे आणि राजेंद्र सोळसे आम्ही तीन मित्र अहमदनगरहून शनी शिंगणापूरच्या दर्शनासाठी निघालो आहोत. हे शनी शिंगणापूरला जाण्यासाठीचा रस्ता अतिशय सुंदर झाडी झुडपं आजूबाजूला आपल्याला दिसत आहे आणि शनिदेवाचे दर्शन घेण्यासाठी खूप दिवस झाले तिघा मित्रांनी ठरवले आणि दर्शनासाठी आम्ही निघालो आहोत. या बाजूला खूप हिरवीगार झाडी आपणास दिसत आहे. खूप सुंदर परिसर आहे इथला. शनी शिंगणापूरच्या दिशेला आम्ही वळत आहोत. हा स्तंभ आपल्याला दिसत आहे. आमची गाडी आता त्या दिशेने चालली आहे. सुहास सर शूटिंग घेत आहेत, मग्न आहेत ते शूटिंग घेण्यात.
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही शनी शिंगणापूरमध्ये पोहोचलो आहोत. आता आतमध्ये चाललो आहे. छान असं नवीन आतमध्ये जाण्यासाठी रस्ता बनवलेला आहे. राजू सोळसे आणि महेश पाटील हे आतमध्ये आता चाललो आहे. तर इथे छान असे सुंदर स्तंभ बनवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. पुढेही खूप चांगले दृश्य आहेत, सुंदर असे दृश्य पाहायला मिळणारच आहेत. ShaniDev महाराजांची येथे आणि हे मुख्य प्रवेशद्वार आहे. पहिल्यांदा इथं असं काहीच नव्हतं. जेव्हा आम्ही कॉलेजमध्ये असताना यायचो त्यावेळेस फक्त चौथरा होता छान असा मंदिरात. नंतर मग प्रसिद्ध झाल्यानंतर मग खूप छान असं बांधकाम केलेलं आहे इथे. आणि आता आम्ही मंदिराच्या दिशेने आतमध्ये पाऊल ठेवलं आहे.
तर खूप छान वाटते इथं आल्यानंतर. मस्तपैकी आम्ही तेल वगैरे अर्पण केलेलं आहे. मित्रांनीही तेल अर्पण केलेलं आहे आणि खूप मजा आली. आणि आता हे शनी महाराजांची मूर्ती आपण पाहू शकता, छान अशी मूर्ती आहे. ओम शं शनिश्चराय नमः. नीलांजन समभासम रविपुत्रम छायामार्तंड संभूतम. छान असं तिळाचं तेल आपण वाहू शकता. वरती जाण्यासाठी, चौथऱ्यावर जाण्यासाठी चार्जेस आहे, तर ते चार्जेस पेड करून आपण वरती चौथऱ्यावर जाऊ शकतो. पाहताय आता छान असं आजूबाजूचं दृश्य. तिथे आपण नवग्रहांची शांती पण करू शकतो आणि खूप असं छान प्रसन्न वाटलं. मूर्ती खूप छान होती आणि हे दानपत्र केलं आहे, इथे मोठी हुंडी बनवली आहे, हे बघू शकतो. तर आम्हाला इथं आल्यानंतर खूप छान वाटलं. सर्वांनी मित्रांनी दर्शन घेतले, मी पण दर्शन घेतलं आहे. आता आम्ही थोडा वेळ थांबणार आहोत आणि पुढे परत नगरला निघणार आहोत. आजूबाजूचं दृश्यही आम्ही टिपलेलं आहे छानपैकी, तुम्ही पाहू शकता. महाराज थोडेसे मध्ये होते मित्रांचं शूटिंग करताना, आपण नंतर बाजूला गेल्यानंतर छानपैकी असं दृश्य टिपलंय. मागे शनी महाराजांची मूर्ती, ओम शं शनिश्चराय नमः, खूप छानपैकी.
दिसतंय. हे एक असं लिंबाचं झाड होतं, पण त्याची सावली शनी मूर्तीवर पडायची, पण आता ते दिसत नाहीये. खूप वर्षापूर्वी होतं ते. आता आम्ही बाहेर निघालोय. इथे छान असे भवन बनवलेत मेडिटेशनसाठी. छोटे भवन आहेत पण छान आहे. तर आता आम्ही बाहेरच्या दिशेला आलोय थोडंसं. इथेही छान असे स्तंभ जाताना आपल्याला स्तंभ दिसतात. खूप छानपैकी वाटते इथे आल्यानंतर. हे आहे बाहेरचं दृश्य, जिथे नदी वाहते. लोकांना बसण्यासाठी खूप जागा आहे. बाग बगीचा बनवलेला आहे. तर बहुतेक ठिकाणी असा बाग बगीचा असेल तर मंदिरातला परिसर खूप छान वाटतो. जेवढा बाग बगीचा असेल तर तेवढं खूप पाहायला चांगले वाटते. आमच्या पाठीमागील स्तंभापाशी छान असं नवग्रहांचे मंदिर आहेत आणि छोटासा बगीचा केलेला आहे. इथे आपण पाहू शकता पावसाळ्यात पाणी असतं आणि हे थोडे हा मोठा स्तंभ आहे आणि त्याच्यापाशी छोटीशी अशी नवग्रहांची छान मंदिरं बनवलेली आहेत. सूर्य, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी अशी ती मंदिरं आहेत. आपण पाहू शकता. कुठल्याही मंदिरात गेलं तर प्रसन्न होऊन दर्शन घ्यावं, म्हणजे आपल्याला त्याचं छान असं फळ मिळेल. शनी महाराजांचं दर्शन तर उत्तमच आणि प्रसन्न करणारं मिळालं तर अगदी उत्तमच. आम्ही मित्र सोमवारी आल्यामुळं फार जास्त गर्दी लागली नाही, त्यामुळं दर्शन छान झाले आणि खूप चांगलं वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि आता आम्ही परत नगरच्या दिशेने निघालो आहे. तर मित्राची वास्तुशांती त्यासाठी आलो होतो, तर दर्शनही झालं आमचं आणि खूप बरं वाटलं. मित्रही भेटले खूप सारे.
तर चला मित्रांनो, तर भेटूया पुढच्या मंदिरात. खुश रहा, मस्त रहा, देवी देवतांचं दर्शन घ्या.